यानंतरचं गीत आहे ते सुद्धा सन्माननीय नितीनजी सुर्वे यांच्या पसंतीचं आहे. आंजर्ल्यातील बुजुर्ग भजनी बुवा, आंजर्ल्यातील बुजुर्ग भजनी बुवा कैलासवासी हरिश्चंद्र बुवा यांचे ते नातू आहेत. हे समजल्यानंतर कळलं की ही सगळी पसंती कुठून आली, याची रुजवणूक कुठून आली, हे सगळं समजलं. पुढील गीत संध्याताई, सावळाच रंग तुझा.
हे गीत नितीनजी सुर्वे यांची फरमाईश कार्यक्रम ठरवतानाच त्यांनी दिली होती. आमच्या निवेदिका मनाली डोंगरे, सौ मनाली डोंगरे या मला म्हणतात, आंजर्ला गाव कुठे आहे, अशी कशी फरमाईश येते सावळाचा रंग तुझा वगैरे. म्हणजे जनरली खेडेगाव म्हटल्यानंतर झिंगाट सैराट असं काहीतरी येतं आम्ही जिथे प्रोग्राम करतो. हे आंजर्ल्याचं वैशिष्ट्य आहे की इथे चांगल्या गाण्यांची फरमाईश आली आणि ती नितीनजी सुर्वेंकडून आली. त्यामुळे मला माझी गाणी थोडीशी बाजूला ठेवायला लागली की या फरमाईश सादर करायला हव्यात की ती त्या आंजर्ल्यामधून येत आहेत. सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, पावसाळी नभापरी, पावसाळी नभापरी, आणि नजरेत तुझ्या, आणि नजरेत तुझ्या वीज खेळते नाचरी, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, चंदनाच्या वनापरी, आणि नजरेत तुझ्या नाग खेळती विखारी विखारी, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, गोकुळीच्या कृष्णापरी, गोकुळीच्या कृष्णापरी, आणि नजरेत तुझ्या, आणि नजरेत तुझ्या नित्यनाद ते पावरी, नित्यनाद ते पावरी, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा माझ्या मनी झाकळतो, माझ्या मनी झाकळतो, माझ्या मनी झाकळतो. आणि नजरेचा चंद्र पाहू केव्हा उगवतो, पाहू केव्हा उगवतो, पाहू केव्हा उगवतो. आ सावळाच रंग तुझा, आ सावळाच रंग तुझा, करी जीवा बेचैन, करी जीवा बेचैन. आणि नजरेत तुझ्या झालो गडी बंदिवान, झालो गडी बंदिवान, झालो गडी बंदिवान. सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, पावसाळी नभापरी, पावसाळी नभापरी. आणि नजरेत तुझ्या, आणि नजरेत तुझ्या वीज खेळते नाचरी. सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा.
संध्या सुर्वे आमची सर्वांची लाडकी आवडती, हिला नितीन सुर्वे यांच्याकडून 500 रुपये आणि पप्या वेलकर यांच्याकडून 100 रुपये असे आलेले आहेत.